काय माहिती तुमचं, चल लवकर चल लवकर घाईच करतात नाही. मला नवरा आहे पण असं तुमच्या उभा करीत नाही, गडबडच करतात कशाला बी चल चल.
काय उभा करीत नाही? उभंच करतात म्हणजे मग काय थांबायचं का कुठे बी?
नाही
हम्म, चल बाबा आता.
चल बाबा चल बाबा.
ए जाऊ दे, तुझ्यात नवऱ्यात आणि माझ्या काय फरक दिसतो का नाही तुला काय?
खरंच जमीन आसमानचा फरक आहे. मा नवरा कुठं तुम्ही कुठं.
कसं काय?
अहो ते तुमच्यासारखं उभं करीत नाही ना.
आणि मी
उभं चल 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 चल.
अरे मग त्याची तर मजा आहे, स्ट्रॉंग बॉडी आणखी.
काय बॉडी तुमची, बॉडी घरी निघते बघा भारी तुमची.
कशी काय तुला माहित नाही?
कशी काय
तुला माहित नाही का?
मला माहिती, म्हणूनच घरची तुमची बाया टाना टाना उड्या मारती.
अरे टन उड्या मारते पण भेटतोय का? तू भेट नाही मी भेट नाही ना. पण जाऊ दे, काय वाईट बोललो तुला मी? गोबड्या तोंडाचे राग वगैरे जाऊ नको, काय नको, असं का जाऊ नको बागा.
बरं जाऊ द्या तिकडं, जाऊ द्या तिकडं, मला लाडी गोड लावू नका.
पिल्लू पिल्लू हा कशाला पैसे?
पैसे आणले का? कशाला पैसे? जत्रा आहे गावची, मला बुगडी घ्यायची होती.
बुगडी नाही नाही नाही, बुगडी नको, लुगडी नको, नको झटू नको, झटू नको, झटू नको.
मग काय लुगडे घेतात का काय? झटू नको, कोण झाटणार आहे मग? अजून तिसरी बघितली काय काय?
कुणी बघ नाही, नाही कोणी नाही, कोणी बघ, कोणी बघ, तसं नको.
हा बघू नको,
काय मायला त्या बाथरूम मध्ये नुसतं गुद मारते, बाहेर आलं ना मोकळं वाटतंय बघा. लोक बिले ताण देते बा. तर बस तुम्ही मस्त मोकळं नी असा हवा तुका नाही निवांत.
काय पैसे कुठे तरी पैसे पैसे नाही
पैसे काढा मग. पैसे कुठे आहेत मला माहिती. आकाला चुना लावून लय लय मोठे आणली आहेत.
नाही नाही पैसे नको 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 धरू नको, कुठे धरू नको, अगं नको धरू.
मै शपथ माझ्या गळ्याला हात लावून म्हणा बरं, मै शपथ म्हणा पैसे नाहीत. माझ्या गळ्याला हात लावून म्हणा पैसे नाही. हलकट बोच्याचा माणूस रुपये सुद्धा आणला नाही.
नाही नाही नाही, तो किती पैसे मला बघू दे.
चालले मी,
लय अलीकडे दाट.
हा तो किती पैसे मला खरं खरं सांग.
मी नाही आणले, शपथ नाही आणले, तुमची शपथ नाही आणले.
नाही तसं करू नको, दाखव दाखव पैसे, कुठे पैसे दाखव मला,
काय दिमाग सर्कल आहे का? ही पर्स मध्ये बघायची असते.
बघू दाख दाख बघू दे बघू दे.
हा ही चेष्टाच वाटते बाई ह्या माणसाला. काय नाही. हा ही कागद आहे. मी फक्त सांग, पैसे दिलेत ना माझ्या नवऱ्याने, तुम्ही आणता म्हणून त्याच्याकडून कशाला घेतलेत नाही?
कुठूनच तो पैसे? काय खोटं बोलायला मायला.
शपथ म्हणा आता.
मी तर म्हणलो तू आज जत्राला काहीतरी घेऊ म्हणलं, मला घेते की नाही काही?
माय काय हलकट जीव आहे हो तुमचा.
काय कर जीव आहे, चल गडीला काय करायचे?
तुम्ही गडीत का मी गडी? गड्याने बाईला पैसे द्यायचे असते.
जाऊ दे, काम कर, बोबाट काय करू नको, कुठं काय जाऊ नको, काय नको.
काय काम केलं? मला बुगडी घ्यायची, काही करा, मला जत्राला पैसे द्या. जत्रा दुकान येतात, मला बुगडी घ्यायची.
अगं बुगडी बुगडी काय कर, एवढा मोठा बुगडा आहे ना संग,
काय बगलात घालून फिरू का काय?
ह्यालाच आयुष्य मागायचं.
नवरा नाही तुम्ही माझे आयुष्य मागायला मागायचं त्याला माहिती.
मग कोण आहे कोण आहे कोण आहे मग मी?
माझ्या नवऱ्यात आणि तुमच्यात लई फरक आहे.
फरक आहे तर माहिती तो प्रेम नाही, खरं सांग.
हं. जाऊ द्या बरं तिकडं तुमचं आपलं काहीतरी
जाऊ दे. नाही
काही नाही. चला मला पैसे द्या ना, जाऊ द्या.
काय मायला मी हागा बसू का ह्यांना बघू, लय चांगलं अवघड. अरे ह्यांना लाजा वाटणार ना, दिवसा ढवळ्या इकडं येईल की.
पैसे पैसे मागू नको बरं तू, मलाच पैसे खर्च, मी चालू आहे, पगार आणायला चाललोय.
खरं खरं
अरे नाहीत पैसे, नाहीत, अरे नाहीत मारदा नाहीत. तुला पैसे काय करायचे बरं एवढे?
पैसे काय करायचे काय करायचे
बरं राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
राहू दे.
आणि आता काय करू?
प्रेमाने तर कधीच द्यायचे नाही, आणि नुसतंच मी कोण आहे माझं प्रेम नाही का?
अरे मग बाजाराला आता घरी काय नेऊ बाजार मी आता?
बुचकाने नाही तर एक काम करा ना, जाता बाजारात बुका एवढ्या येतात ते घेऊन जा.
बुचका नाही काही बोलत काय? हा त्या घेऊन जा. आणि काय करशील पैसे टाकून मग बघते ना कुणी.
पहिले
हा काय घ्या
अगं माय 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 गे, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलंय, डोळ्यात गेलं काहीतरी तुमच्या खिशातलं काढताना आता चिलट फिलट
काय? थांब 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 थांब, खाली बघ खाली बघ खाली बघ.
बाबा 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 काय मटामट मुख्य गेलेच ये, ह्यांना लाज वाटा नका. ह्यांच्यामध्ये मध्ये संडास बी जिरली.
किती कळ लागायली काय?
आईला लयच अवघड झालं रे.
थांब हा,
चलायलंय हो डोळ्यात चिलट गेलंय वाटतं.
कशात? थांब थांब हा.
बरं जाऊ दे, हे नसतं बघाय भेटले. आ
घालता तांबाखूची काडी बिडी.
नाही नाही बाबा, खाली बघ थोडस, थोडं पुढे, थोडस पुढे.
हा हम्म हम्म
अरे हो रे,
काय म्हाताऱ्याला पाखरू गवलं ह्या, काय मुकेन तेन घेले राव.
ये
थांब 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 ना, लय कळ लागायली. थांब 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 थांब.
कसं हे म्हातारं बघ ना.
अरे हो रे, हाय बर का, हाय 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 हाय.
मायला आम्ही नऊ तरणे असून आम्हाला एक पण नाही, पण हिनं माल कसला आणलाय नंबर एक. काय मायला अरा दमशी
निघते का आजचा दिवस?
हा थांब थांब,
लागन तिला, दमशी घे दमशी. हो आईला पाखरू बाय पाखरू गवसले, आणि मला बी गवसलं ना, मी बी असंच फिराय येणार.
बरं बोल, थांब बघ खाली.
हे जाऊ दे बरं, सोडा माय निघलं डोळ्यात माझ्या.
जाऊ द्या, ह्यांच्या नादात आपली संडास बी जिरली. ही काय मोह करायची अशीच फिरते तिकडे.
तुमचं कवापासून तेच चाललंय तन तन मग ही ती आली ना आगीन जा सासू, तर तुमचं काय मला बाजार न्यायचा, पिशवी आणली, चार टिकल्या नाही दिल्यात तुम्ही.
अरे लय तन तन करायला लागलीस ज्ञान देण्याची. आली ना आली ना आली ना. अरे माझ माझं काय म्हणणं होतं, तुझ्या डोळ्यातलं काढलं असतं म्हणजे मला बरं वाटलं असतं.
काढलंय निघलंय. तुम्हाला डोळ्यातलं काढायला निमित्त पाहिजे फक्त,
आणि मग तू फक्त पैशा पुरता आलीस काय माझ्यापाशी, बाकीचं नका काही.
बाकीचं सारखंच असते का? येडबीड लागले काय?
अरे
बायको देत नाही काय काही? उठलं की माझ्याजवळच माझ्याजवळ. चला चला.
आता तुझं झालं बाबा, अरे ऐक ना मग थोडंफार.
हा मग काय हम्म.
तू तर घेतलेच पैसे, तुला किती सांगितलं पण आता घरची राणी ती महाराणी ना घरची, कसं करायचं आता बाजार काय करू?
मग काय करू तिचं मी?
तू आता घेतले सगळेच पैसे,
गडीत तुम्ही कुठं न जुगाड होते.
कुठून जुगाड होतंय. अरे बाबा ती गेली घरी तन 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 करीन नसते लवकर, ती आधी सकाळी मला तापली.
दोन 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 तलवारी पाहिजेत मी आणि ऍडजस्ट करायचे.
ऍडजस्ट करायचे दे ना थोडंफार काहीतरी.
चला.
मला असलं पटतच नाही घरानं. आमच्या व्हायना नुसतं म्हातारं.
आई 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 माझी डंगरी कुठं गेली काय ना, मग आईला का नाही ताण दिला मला हिने. आई आई काय करायचं तू घरामध्ये?
काय रे, काय झालंय?
काय सांगू तुला काय झालं तर?
काय झालं सांग बरं, का कसं आरडायला लागलास?
मला लागायचं असला घरामध्ये. काय झालं काय सांगू तुला?
काय सांगू म्हणजे काय काय झालं काय नाही सांग तरी की.
मग मला माहित आहे काय झालंय ते. तर म्हाताऱ्या तसलं तू असली मला लागायचं घरामध्ये काय राहायचं काय सांगू तुला काय झालं ते?
का नाही राहायचं? का तुला लग्न करायचं काय? तू बी म्हाताऱ्यासारखा दिसायला लागलास.
आज काय त्या डंगऱ्याला सांगून उपयोगाचे कवा करणारे मोर लगन तरी.
म्हातारा झाल्या बा आज्यासारखा, बापासारखा, पंजासारखा.
आता त्याला दारू सुचत नाही त्या म्हातारा गेलं की दारू पिऊन येतं मग त्याला दुनियाचा कवर सांगायचं ना म्हाताऱ्याला.
हा, मग तुला कळत नाही का सांगायचं?
सांगायला गेलं तुमचं तुम्हाला काय करायचं हे झालं का म्हणून मोठा तुम्ही तर सांगायचं ना.
सांगावं लागतंय काय झालं काय नाही, विचारायचं, पास करायचं का पसारा.
ले ले देव देव जमलाय काय नाही सांगायचं मला, मला काही सांगायचं नाही, मला या घरामध्येच राहायचं नाही.
हा, मग काय करायचं? मग काय घर सोडूच ना जायचं का?
हा मी मो जायचं कुठे जायचं ते मला घरामध्ये राहायचं नाही.
मग काय परत येणार नाही का?
काय नाही जायचं काय सांगू तुला काय ते.
बरं का नाही राहायचं?
आणि मला नाही जायचं या घरामध्ये.
तुला ठोकाच वडीन बघ.
हान मला हाणायचं तुला तर हान मला नाही जायचं या घरामध्ये.
हा, नाही राहायचं काय घर सोडून जाऊन पर्याय लागतो?
चाललं मी मोम तू बी हाणायला लागली तो बाप बी तसला.
मग बापाला विचारायचं ना.
हा काय विचारायचं? येतो मूत पिऊन त्याला विचारायचं काय मला?
का बघितलंस का कुठं काय बघितलंस का काही?
हा वावरात आम्हीच लक्ष द्यायचं समजा आम्हीच लक्ष द्यायचं काय उपयोगाच्या घरामध्ये जाऊ
बरं का म्हणून जायचंय? कशासाठी जायचंय?
काम जायचं काय सांगू तुला काम द्यायचं?
लग्न करायचं का तू?
मला लग्न नाही करायचं.
हा, काय करायचं?
मला लग्न करायचं कुणाला म्हणून पोरग बघ मग.
बरं कशात चालला तर सांग तरी ना.
अरे मला लग्न करायचं मी कुणाला म्हणू?
का बापाचं काय बघितलं का?
बापाचं काय बघू काय बघू?
हा,
येतो तेव्हा मूत त्या तिथे बसलेला वातावरण चाललं की काही म्हणतोय माणसामध्ये माझा अपमान होतोय.
मग का तो लग्न करायचं का?
हा माझं लग्न नाही करायचं काय ना मला घरामध्येच राहायचं.
लग्न करायचं का तुझं? हा, बरं का जायचं तुला? का जायचं
मी काय सांगू तुला काय जायचं ते काय सांगू?
मग सांगते ना,
मग मला मा माया मनाला माहित मी काम चाललं होतं. मी सांगू शकत नाही तुला.
कारण तर त्याचं काय असेल ना.
तू माझी माया तर मी तुला काय सांगू शकत नाही.
का सांगत नाही?
हा काय सांगू तुला?
हा, का बघितलं का तो माझा कुठं काही?
मग मला माहित आहे
का बापाचं बघितलं?
मी बापाचं बघितलं नाही काय नाही काय नाही काय नाही.
हा हा, मग का घर सोडून जायचं म्हणतो?
ते आता जेवढं बघितलं ते मग मला माहित आहे.
हा,
मला आता लाग मला से सैन व्हाय नाही नाही ना सैन
कस काय सैन व्हायना? आजवर झालं ना आताच का व्हायना?
केला ना आता चक्कर पण बापा आता डोक्यावर जास्त चालायला हो कवर सैन करायचा
हा हा, सैन करावं लागतंय बाबा.
नाही करीत मी सैन.
हा,
तू जर म्हणलीस ना ह्या घरामध्ये राहायचं मी माझ्या वाचा काही बी करीन पण ह्या अजिबात ह्या घरामध्ये राहणार नाही.
मी का म्हणेन का म्हणेन घरात राहू नको म्हणून? नाही ना म्हणणार.
मी नाही राहणार.
तसं करू नको वागा, शांत हो.
अरे राग येण्याचं काही नाही.
हा
माझ्या परवा मी चाललो होतो वराखाली होतं बसलेलं आणि चौघ जण बसलेले होते त्यांच्या संग.
हा हा,
तेवढ्या जाता मला काय म्हणतो ए मोकार भोकाच्या कुठं चाललं असले तर ते माणसं काय म्हणते माहिती का?
बरं म्हणू दे वागा, मी तुझी आई काय मी तुला काय लागन ती पुरवी.
आणि तू आहेस मग आई, पण माझ्या बापा तेवढा दिमाग नाही ना.
बरं नसू दे ना मग बापाला, बाप एवढाच आहे पहिला.
हा आणि बेवडाच आहे मग बाकीचं कुणी बघायचं?
हा अरे मी सांभाळेल ना तुला, मी तुझी आई आहे ना.
वा वा शिवर कुणी बघायचं? हा
काय झालं वागा सांग ना.
काय ना झालं,
हा
मी सांगू शकत नाही तुला.
का तुला कोणी मारलं का, तुला साळात कोणी छेडलं का, काय कोणी म्हणलं?
मला शेळ्यात गेलं कोणी म्हणे बी नाही काय, काहीच नाही.
हा
मी कुणाच्या वाटत नसतो, कोण मला काय म्हणे.
हा मग कसं घर सोडून जायचं म्हणाला?
तुला काय सांगू आता समजायचं.
हा मला तर सांगशील का नाही?
एक आहे बघ, धरलं तर चावत आहे आणि सोडलं तर पळत आहे.
हम्म हा हा
तुला काय सांगू तेच आहे.
हा
त्याच्याने आता भांडण करायचे.
हम्म.
बरं तुमचं भांडण कम होतं रोजच नवरा बायकोचं.
आता नवरा बायको आहेत की भांडण होतच असतं या, करतच असतं या.
बघ होतं असतं त्या घरामध्ये करा, तुम्ही बाहेर नका ना.
हा मग घरात नाही तर कुठं बाहेर आहे होय.
बाहेर असलं तर मला लोक नावं ठेवतात ना.
चल वागा.
काय करते तिकडे नेऊन तरी.
काय नाही वागा ये.
पण तुला मी काय सांगू, मी हे कधी बघितलंय की ते मला डोळ्यास करायला लागले का संगीता पाहिलं ना, मला वाटतंय त्याला तरी काहीतरी करावं, नाही तर माझ्या तरी जीवाचा मी तरी करावं वाटतं.
हम्म. हा हा अरे नाही रे, शेवटी बाप आहे. पण काय बघितलं
आणि तुमचं भांडणं हेच वाटत तेच बघ, तुम्ही काय बघू.
असं होय.
हा आता लोक बाहेर गेले की माणसं म्हणते काय तुमच्या माय माय बापाचे भांडण बाबा तू या.
मग
मला असं मला वाटतं की तुला सांगावा मग मन, पण सांगून उपयोगाचं नाही.
हा सांगायचं ना वागा काय झालंय काय नाही. का तो बाप काय चोरगीर आहे का, खिशे पिशे कापतोय कुणाचे?
तसला म्या तसं नाही बाबा, मा बाप फक्त पीत ते मला माहिती आहे, ते चोर आहे का नाही ते मला माहित नाही,
हा हा मग पितो साऱ्या जगालाच माहिती ना, पण तुला ताण काय यायला एवढा?
पण त्या मा बापाचं नाव घेतलं की मला या घ्यायला लागलं.
तू राग घेऊ करू नको, तनतन करू नको वागा, मी आहे ना तुला.
बाकी काय
हा
मला वाटतंय असं माझ्या बापाला चाललं मी माझं. हे बघा आलं ढंगरे.
काय झालं?
पैसे दिले ते बाजारला, बाजार काय केला?
काय झालं?
अरे पैसेच पडले बाबा,
कुठे गेला सगळे?
कसे काय पडले पैसे?
बघ बघ ह्या
पैसे पडले.
हा बाजार नाही पैसे
चारीमुळं मी तुमच्या चाललो माहिती का, पैशा पाण्याच्या नातं.
का बसा खडखड करू नको का पैसे ना.
पण दिलेले. काय करतो मग? बघ बापाला बघ
काय बघायचंय काय बघायचंय?
काय बघायचं या बापाला?
हा
काय बघायचं? ह्याच्या मनात लेकरू बाहेर चाललं निघून.
पैसा पैसा घेऊन जातो आणि निघून.
काय झालं तुला?
मी मो चाललो बघा, मी मो चाललो बाहेर निघून.
तू गप्प बाबा, तू गप्प, तू गप्प, तू गप्प, जाऊ नको घर
जाऊ नको, कुठं चाललास काय?
हा
चालला घर चालून.
सोडून, बस गप.
आणि काय आहे ते?
काय केले पैसे दिलेले?
अरे गेलं पडले म्हटलं, कुठून तुका पडले कुठं की पडले लक्षात राहिलेत नाही माहिती कशी पड तसं वाटतंय हमला बी असं.
कसे काय पडले? का खिसा पिसा हाणला काय कोणी?
हं?
हा का दिले एखाद्या बाईला?
आता तुला तुला सांगून काय फायदा तुला आता?
हा मग तेच खेळ आहे.
जाऊ दे जाऊ दे जाऊ. काय अरे काय कशी मला लागलीस पैसे?
आलं घरी की रिकामे हात खिसे. मला मारायला लागला मला मला
काय काय मला मारा लागलास तू?
अरे आहे हीच चाल हेच हीच दारू पिऊ.
ए, काय झालं?
त्याला हाणला का लेकराला?
हा त्याला हाणायचं ना, मी आता सांगून राहिलो, खरंच जपत निघून जाईल मी घरून.
काय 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 सांगशील मग?
हा कुठे आहेत
म्हटलं काय केलंय काय केलंय मी?
काय केलं म्हणजे? आणि आता बाजारला पैसे दिले काय केले?
माझे कपडे?
खिसा कापला आणि कुठं पडले
अरे मग पडलीत ना मग ते. काय बघितलंस तो माझं? कुठं पैसे काय काय मी येडपट कुठलं?
असन तेव्हाच म्हणत असन.
बघ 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 बघ
गपाय नड लागेल तू आता.
हा नरड.
बघ कोणा बाय सांगाय का
हा
हा
आता वाटतंय.
गपाय गप. कोणा काय सांगायला?
सांगू का मी कोणा
त्याला लेकराला
ए,
बाई?
बघ रे जरा बघ.
बघ त्याला आणि बघ त्याला. काय करत नाही तुमची. आणि तुला राव वाटलं तर राह, नाही तर नको राहू. आणि तू बी राहणार नाही नको राहू.
आज चला चाललो मी, गरज नाही मला तुमच्या वाचून.
हा जा तो काय म्हणे तो तोडा नाही तर निघून जातो आपल्या घरी.
हा दारू पिऊन नाटक करायचं,
का काय सांगते
हा
फुगीरपणा हाणायचा.
पोरग तर ऐकायचं ना.
काय ऐकायचं पोराचं?
हा कसं काय काय बी सांग, ते सांगन तसंच ऐकावं लागल.
ते काही सांगेन पोरग, तसं ऐकायचं का तू?
आज
ठोका दे का बघा का काय
कसं काय
सांगणारच आहे, माझ्या मायला सांगणारच आहे.
करतेस मग? ए,
एवढं ध्यानात बापा तुम्ही.
काय केलं काय?
हा मला माहित काय केलं तर.
अरे तुला मी जन्म दिलाय का
हा मग जन्म दिलाय तर
आणि मी नाही काय दिला,
कुणाला?
असं वागू नका ना तुम्ही.
मी नाही दिला.
काय लागलो मी?
हा
काय लागलो मी?
काय वागलो?
तो बघितलाय तेव्हाच म्हणायला लागलाय ना.
तू त्याच्याकडून बोल नको, ते काही म्हणेन, येडपट आहे ते.
हा कसं काय म्हणेन, काय येड
काय बी म्हणेन कसं म्हणेन,
हा
लागलं काय त्याला? आणि त्याच्यावर धाव धाव पुन्हा.
धाव धाव कान मग दे तुला खटके त्या कधी.
हा काय मग आम्हाला हात नाहीत काय?
चल जा, दोघा घराच्या बाहेर निघून जा तुम्ही. थांबू नका.
कसा घराच्या बाहेर निघून जा.
आम्ही नाही तुम्ही जा, तुम्ही बाहेर जा, तुम्हीच
थांबून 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 जाऊ.
हे काम करू करू जमला काय? हे पत्या शेतात काम करतो एकटा का वाव पावलं वावला टाकला तुम्ही.
अरे मग केलंच काय उपकार केला तो लग्न करतो ना मला आता उद्या बारा दिवशी.
हा
तू काहीच बोलू नको मला, तुला सांगतो तुम्हाला दोघाला मी काय बोलायचं संबंध नाही तुमचा.
का बोलू नको, का बोलू नको, कसं काय निघून जाऊ?
तुम्हाला राहायचं राहणार, निघून जाय तू घेऊन जायचं नाही.
हा हेच हेच चाली मुलं माझ्या आज पाहुण्या दारामध्ये येणं, माझं लग्न व्हायना माहितीये का?
निघलाय तू, निघ निघ.
हेच चाली मुलं तुमच्या.
कोणी चालेल मला
हा
अरे बाप बघ तसलं ए
या मोहाला मग.
हाणायचं नाही
हा
आणायचं नाही त्याला.
आता सांगायला लागलो मी.
सांगाल तुम्हाला मी.
आता टाकतो बस झालं भांडणं केले, आता नाही होऊ
चल निघाय तू बी निघ.
पैसे दिलेले काय केले सांगा.
देणार मी भांडणं.
कोणते पैसे दिलेले?
बाजाराला पैसे दिले
मग सांगितलं ना पडले म्हणून.
पडले का पुन्हा बाईला दिले?
हा बायला बाय म्हणतो का मी?
हा मग आता असताना तेव्हाच पडले
पुन्हा बाई सांगाय मी.
लहान लेकरू असले वरी तुमचे पैसे पडायला लागले ना.
तुम्ही सांगायला लागला लहान लेकरं काय लहान आहेत का काय?
बाई बाईच काय लागलीस?
हो
पण लहान आहेत का नाही कळायला
लहान आहेत का? बरं
पैसे पडायला.
लागलं.
जाय, काय करायचं कर.
हा
आई मी तुला आज सांगतो, पण जेव्हा ये येईल ना तेव्हा सांगणार आहे मी, तोंडावरच सांगणार आहे.
ए, काय सांगतो का? काय सांगशील
आहे का
हा आता सांगत नसतोय मी.
बाबा? तू सांगतो मध्ये नको सांगतो मी.
हा आता सांगत
मध्ये
आज मध्ये
नसतोय मी.
काय येऊ नको, मध्ये काय मारायचं काय त्याला?
येऊ. चल होय होय घरात, होय घरात, होय घरात, होय घरात, चल होय घरात, बाहेर पण नको.
म्हणजे आम्हीच घरात हो.
मायला माशी का तुम्हाला कोण कुठं हाणतो? कुठं आहे तू?
मला सांग बरं का, घरी उघडत नाही तर मी मी जाईन बरं का निघून.
आता बदा बदाच मारू आपण दोघं.
हा.